उद्या आहे आपल्याकडं इडलीचा बेत. थंडीत आपण इडलीचं पीठ कसं फुगवायचं यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ इथं मी भिजत घातलेली आहे. यातलं पाणी आपण आता वेगळं केले. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि पाणी टाकून जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. पहा, असं हे पीठ आपण जाडं भरडं वाटून घेतलेलं आहे. ते एका भांड्यात काढून घे. पीठ सगळं वाटून झालेलं आहे. हे गरम पाणी आहे, उकळून घेतलेलं आहे मी. त्यात थोडंसं पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ चांगलं आपलं हलवून झालं आहे. आता याच्यावर आपण हे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एका टॉवेलने याला पूर्णपणे झाकून पूर्ण याचं हवा बंद करायचे आणि रूम ह्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे पीठ आपलं. पहा, 12 तास होऊन गेलेले आहेत. हे कापड आपण टॉवेल काढून घ्यायचं आहे आणि हे झाकण काढून आता आपण हे पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यात अर्धा चमचा हलकं झाले पीठ. पहा, मस्त फर्मेंट झालेलं आहे. आणि याच्यात आता आपण चवीप्रमाणे मीठ आणि हा अर्धा चमचा खायचा सोडा आहे तोही घालून घ्यायचा आणि चांगलं पीठ हलवून घ्यायचं आहे. इडली पात्राला तेल लावून घेतलं आहे, आणि सगळ्या प्लेटींना तेल लावलं आहे आणि आपण हे पीठ सगळ्या साच्यांमध्ये असं भरून 15 ते 20 मिनटं इडल्या वाफवून घ्यायचे आहेत. पहा, कुकरमध्ये मी पाणी गरम करत ठेवले आणि सगळ्या इडल्या वाफवायला ठेवल्यात आणि एक 15 मिनटं आपण इडल्या वाफवून घ्यायच्या. इडलीच्या चटणीसाठी आपण घेतलेला आहे सुकं खोबरं, कोथिंबीर, फुटाण्याची डाळ, एक कांदा, थोडीशी कढीपत्ता, हिरवी मिरची. हे सगळं जिन्नस आपण एकदम बारीक करणार आहोत. त्यामुळे आपली चटणी एकदम हॉटेलसारखी आणि छान टेस्ट लागणार आहे. नक्की ट्राय करा ही चटणी. सिक्रेट इंग्रेडियंट्समध्ये कांदा आहे. पहा, आपली इडली ही मस्त किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेली आहे. पहा, एकदम अशी ही जाळीदार. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.